सांगलीमध्ये अजब प्रकार घडला. ज्या वाघ्या कुत्र्याचं समर्थन करणारे हिंदुत्ववादी संघटनेचे अध्यक्ष मनोहर पंत कुलकर्णी उर्फ मनोहर भिडे यांना कुत्राच चावला. असं म्हणजे कुत्रा कच्च दिवशी त्यांना चावला आणि सांगली महापालिकेने सगळेच कुत्रे पकडायला सुरुवात केली. म्हणजे वाघ्या कुत्र्याचं समर्थन करणाऱ्या भिडे गुरुजींनाच कुत्र्यानं चावा घेतल्यानं एकच खळबळ अशी महाराष्ट्रात उठलेली आहे. महाराष्ट्राभर एकच कालवा सुरू झाला आहे की वाघ्या कुत्रा म्हणजेच सांगलीतलाच एक कुत्रा भिडे गुरुजींना चावला आणि काही जणांनी असं असंही म्हटलं की तो कुत्रा आता आम्ही दत्तक घेणार आहे. म्हणजे कुत्रा चावण्याचं देखील राजकारण.